बातमी मनसेची. मनसे कार्यकर्त्यांनी बँकेतील इंग्रजी फलक हे फाडलेले आहेत. मराठीमध्ये फलक लावण्याची तंबी दिली आहे. वाशिम जिल्हा मनसेनं हे आंदोलन केलंय. वाशिममध्ये मनसे कार्यकर्त्यांनी बँकेतील बॅनर हे फाडलेले आहेत. इंग्रजी बॅनर ह्या ठिकाणी लावण्यात आलेले होते, ते बॅनर फाडण्यात आलेले आहेत. मराठीमध्ये फलक लावण्याची तंबी दिली आहे. वाशिममधली ही दृश्य आपण पाहतोय. Raj Thackeray यांच्या मुंबईतल्या भाषणानंतर आता हे इंग्रजी जी फलक आहेत ती काढण्यात आलेली आहेत. सर्व आस्थापनांमध्ये मराठी भाषा आणि मराठीमध्ये बोलणं हे गरजेचं असल्यानं Raj Thackeray यांनी म्हटलं आणि त्यानंतर मनसेच्या सर्वच जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी आस्थापनांमध्ये जाऊन मराठी भाषेचा आग्रह केलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी मराठी बोलली जात नाही किंवा ज्या ज्या ठिकाणी मराठीचे फलक आहेत त्या त्या ठिकाणी जाऊन मनसेनं मनसे स्टाईल आंदोलन केलं. काही ठिकाणी समज दिली तर काही ठिकाणी मनसे स्टाईल आंदोलन केलेलं आहे. मनसे कार्यकर्ते कार्यकर्त्यांनी बँकेतील इंग्रजी फलक हे फाडलेले आहेत, उतरवले आहेत.